नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. माझ्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करत चला. आज बांगलादेशामध्ये जे हिंदूंच्या बाबतीमध्ये घडतं आहे, तीच वेळ एक दिवस हिंदुस्थानावर येणार आहे, आपल्या राज्यावर देखील ओढवणार आहे. एक व्हिडिओ मला पाठवण्यात आला, अंगाचा थरकाप उडवणारा. एका मोहल्ल्यात हिंदू कुटुंब, उत्तम व्यावसायिक, त्यांच्या मुलाचं काहीच दिवस आधी लग्न झालेलं. 21 वर्षाची ती तरुणी आणि तिची सासू फार तर 40-42 वर्षाची, दोघीही अत्यंत देखण्या. आणि याच कुटुंबामध्ये या पेटलेल्या दंगलीमध्ये त्या मुलाचे जे चार मित्र असतात गल्लीतले तगडे मुसलमान, ते त्यांच्या घरात घुसतात आणि या पुरुषांना म्हणजे त्या बापाला आणि मुलाला बांधून ठेवतात आणि त्यांच्या देखत आळीपाळीनं त्या दोन्ही स्त्रियांवर, सुनेवर आणि सासूवर आळीपाळीनं ब्ल्यू फिल्मला देखील लाजवतील या पद्धतीनं बलात्कार करतात. आणि ते ज्या पद्धतीनं बलात्कार करत असतात, इकडे आपले हिंदू तो बाप आणि मुलगा त्या मुसलमानांना फक्त माझ्या सुनेला आणि बायकोला मारून टाकू नका अशी हात जोडून गयावया करत असतात. मित्रांनो, मुसलमान कधीही कोणाचा होत नाही त्याचा हा पुरावा. त्याचे मित्रच, त्या मुलाचे मित्रच त्याच्या पत्नीवर आणि आईवर बलात्कार करत असतात, म्हणून सावध राहा. मित्रांनो, माझ्या सोबतीनं जरा वेळ काढून मुंबई आणि ठाणे जिल्ह्यामध्ये आपण फिरूया. मुंबई आणि ठाणे जिल्हा जवळपास 35% पाकिस्तानमय झाला आहे आणि त्याचा अनुभव अलीकडे त्या मीरा रोडला पेटलेल्या दंगलीत तुम्हाला आला आहे. हिंदूंनी त्या दिवशी ज्या पद्धतीनं सपाटून मार खाल्ला, तेच पुढे इतरही हिंदूंचं आपल्या या राज्यात होणार आहे. आपल्या या राज्यातलं मिनी पाकिस्तान सिल्लोड, सिल्लोड विधानसभा मतदारसंघ त्या अब्दुल सत्तार यांचा.
केवळ मतांसाठी याच अब्दुल सत्तारांचं लांगुल चालन केल्या जातं, त्यांना जवळ घेतलं जातं. पण हेच अब्दुल सत्तार आणि त्यांचे मुसलमान सवंगडी स्थानिक जमिनी कशा बळकावत आहेत, त्या सिल्लोड मतदारसंघात कसे लव जिहाद घडत आहेत, त्याचे किस्से या सत्तार यांच्या विरोधात त्या ठिकाणी जे हिंदुत्ववादी त्या अजिंठ्याचे माधव साठे असतील किंवा सिल्लोडचेच महेश शंकरपिल्ले असतील किंवा कमलेश कटारिया असतील किंवा सुनील पाटील मिरकर असतील, मनोज मोरेल असतील, या पद्धतीचे जे हिंदुत्ववादी नेते, स्थानिक नेते जीवावर उदार होऊन त्या अब्दुल सत्तार आणि गँगच्या विरुद्ध लढतायत, त्यांची भाषणं तुमच्या गावात ठेवा. मग तुम्हाला कळेल की ज्या ठिकाणी मुसलमानांचं प्राबल्य असतं, वर्चस्व असतं, वस्ती असते, त्या ठिकाणी हिंदूंना किती वेगळ्या पद्धतीनं छळल्या जातं. आणि याच पद्धतीनं जर आपल्या या राज्यामध्ये, आपल्या या देशामध्ये मुसलमानांचे लाड पुरवल्या जातील आणि हिंदू दुभंगल्या जातील, त्यावेळी त्या बांगलादेश पद्धतीनं फडणवीसांचं आडनाव शेख असेल, ठाकरेंचं आडनाव मुल्ला असेल, विजय वडेट्टीवारांचं आडनाव खान असेल, नीलम गोऱ्हे या सुलताना नावानं ओळखल्या जातील. थोडक्यात काय, तर समस्त हिंदूंची आडनावं मुसलमान पद्धतीची असतील आणि ते टाळायचं असेल तर हिंदूंनो जागृत व्हा. तळपायाची आग मस्तकात जाते जेव्हा माझ्या, आमच्या, आपल्या सर्वांच्या बाळासाहेब ठाकरेंचा उद्धव मुस्लिम धार्जिणी भूमिका केवळ मतांसाठी घेतो तेव्हा. हेच उद्धव ठाकरे जेव्हा जाहीर सांगतात की मी हात जोडतो, केंद्रानं वक्फ बोर्डावर बंधनं आणू नयेत, वक्फ बोर्डाच्या जमिनी त्यांच्या हक्काच्या आहेत, मेहनतीनं मिळवले आहेत, त्या मुसलमानांच्याच आहेत, मंदिरांसाठी वक्फ बोर्डाचा बळी मी खपवून घेणार नाही. थोडक्यात काय, तर उद्या जर वक्फ बोर्डांच्या जमिनींसाठी सरकारनं काही कडक पावलं उचलली तर हेच उद्धव ठाकरे मुसलमानांसाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करतील, हा थेट मेसेज त्यांनी सरकारला दिला आहे. केवढं हे घातक आहे. त्यामुळेच ज्यांची भूमिका उघड हिंदुत्ववादी नसेल, जे हिंदूंसाठी झगडणारे झिजणारे नसतील, त्यांना मतदान करता कामा नये. मग ते कुठल्याही पक्षाचे असतील, कोणत्याही विचारांचे असतील, कदाचित तुम्हाला आवडणारे असतील, पण जे कडवे हिंदुत्ववादी त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची गरज आपल्याला आहे. आपले उद्धव ठाकरे आपला मराठी बाणा ज्या पद्धतीनं बदलला, ऐकून मन अस्वस्थ होतं. या पद्धतीची भाषा मनाला वेड लावते. जे लोकसभेला घडलं ते विधानसभेला घडता कामा नये. विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत. विधानसभेला तुम्ही समस्त हिंदूंनी एकजूट होऊन मतदान करायलाच हवं. ज्यांची भूमिका कडवी हिंदुत्ववादी, अमुक एखादा नेता काँग्रेसचा असतो, राष्ट्रवादीचा असतो किंवा अन्य कुठल्याही पक्षाचा, पण तो जर त्याच्या मतदारसंघामध्ये उघड हिंदुत्ववादी भूमिका घेत असेल तर त्याच्या पाठीशी उभं राहणं प्रत्येक हिंदूचं कर्तव्य आहे, काम आहे. हिंदू मतदारांनी त्याला मतदान करायलाच पाहिजे. पण आज जेव्हा केव्हा त्या शिवसेना भवनामध्ये उद्धव ठाकरे यांना भेटायला मुसलमानांच्या झुंडीच्या झुंडी येतात आणि उद्धव ठाकरे त्यांच्या स्वागतासाठी, त्यांच्या मदतीसाठी, सहकार्यासाठी तत्पर सदैव तयार असतात, मनाला वेदना होतात. हे घडता कामा नये. या पद्धतीनं जर घडत राहिलं तर आपल्या या राज्यातल्या मराठींना, हिंदूंना कोणीही वाली उरणार नाही, हे नक्की लक्षात ठेवा. मुसलमानांना खंडीभर मुलं मुली आणि हिंदू जोडप्यांना हम दो हमारा एक. म्हणूनच समस्त मुसलमान हिंदूंना गांडू म्हणतात, यापुढे ते नपुसक देखील म्हणतील. अनेक हिंदू कुटुंबांमध्ये मुलं मुली सांभाळण्याची ताकद आहे. त्यांनी अधिकाधिक मुलांना जन्माला घालण्याची गरज आहे. पूर्वी म्हणजे तुमच्या आमच्या आईवडिलांच्या वेळेला आर्थिक परिस्थिती बेताची असायची, गरिबीची असायची. आपण हिंदू बहुसंख्य गरीब होतो, तरीही आपल्याला कितीतरी भावंड असायची.
पण अलीकडे आपण हिंदू श्रीमंत आहोत, सुखवस्तू आहोत. आपल्याला कुठल्याही गोष्टीची आता आर्थिकदृष्ट्या काळजी नाही. त्यामुळे तुमचं आमचं कर्तव्य आहे, अनेक मुलं मुली जन्माला आपण घालायलाच हवीत. आणि नेते मग ते शरद पवार असतील, मनोज जरांगे असतील, नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील, उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, नितीन गडकरी असतील, कुठलाही नेता असेल आणि तो जर अमुक एखाद्या प्रकरणामध्ये आपल्या या राज्यात हिंदूंची उघड भूमिका घेत नसेल, हिंदूंचं उघड कौतुक करत नसेल, हिंदूंच्या पाठीशी उभं राहणारा नसेल आणि त्याचवेळी मुसलमानांची बाजू घेणारा असेल, जे हिंदू नाहीत त्यांचं लांगुल चालन करणारा असेल, तर या नेत्यांच्या पाठीशी किंवा त्यांच्या पक्षाला मतदान करण्याचा कुठलाही वेडेपणा कुठल्याही हिंदू मतदारांनी करता कामा नये. आपापसात भांडू नका, रात्र वैऱ्याची आहे. मराठे आणि मराठेतर थोडक्यात काय, तर या दिवसामध्ये मुसलमान टाळ्या वाजवत आहेत, आनंदानं हसतायत, बागडतायत, कारण आपल्या नेत्यांनी आपल्याच हिंदूंमध्ये आपल्या या राज्यामध्ये भांडणं लावली आहेत, वाद विकोपाला गेले आहेत. मराठा आणि मराठेतर केव्हा एकमेकांच्या अंगावर धावून जातील, एकमेकांची मुंडकी उडवतील, एकमेकांचे खून करतील, अशी परिस्थिती या हरामखोर नेत्यांनी आपल्या या राज्यामध्ये निर्माण केलेली आहे. मोठी चिंतेचं हे वातावरण आहे. ते वातावरण बाजूला सारणं प्रत्येक हिंदूंचं कर्तव्य आहे. आपल्या साऱ्यांचे एकमेकांच्या हातात हात असायलाच पाहिजे, अन्यथा उद्या हेच मुसलमान तुमच्या आमच्या आया बहिणीवर बलात्कार करून मोकळे होतील आणि समस्त हिंदूंचं धर्मांतर करून ते त्यांचं स्वप्न पूर्ण करतील. इकडे आंदोलन मराठा आरक्षणासाठी आणि तिकडे नोकर भरती मुसलमानांची, हा शरद पवार पॅटर्न आता उघडा पडला आहे. मित्रांनो, बेहरामपाड्यातल्या जमिनींच्या मोबदल्यात भरपाई दिल्या जाते, तिकडे विशाळगडावर त्या मुसलमानांना मदत केल्या जाते, आर्थिक भरपाई दिल्या जाते आणि ती उरणमध्ये बळी पडलेली, जिच्यावर त्या नराधमानं, त्या हरामखोर मुसलमानानं बलात्कार करून तिला मारून टाकलं, त्या तरुणीला आर्थिक मदत देण्याचं धारिष्ट्य या सरकारनं अद्याप दाखवलेलं नाही. त्या उरणचा आमदार महेश बालदी आहे, नितीन गडकरींचा खास माणूस, गडकरींच्या भरवशावर मोठा झालेला, श्रीमंत आलेला. त्यांना तर धावत पळत जाऊन हवी तेवढी आर्थिक मदत त्या कुटुंबाला करणं गरजेचं होतं. मित्रांनो, माझी भूमिका कडवी हिंदुत्ववादी आहे. प्रसंगी अमुक एखादा नेता तमुक एखाद्या पक्षाचा आहे, माझ्या आवडत्या विचारांचा आहे, पण तो जर चुकत असेल तर मला मनस्वी राग येतो. आपण कडवे हिंदू एकमेकांच्या हातात हात घालून आपल्याला लढायचं आहे, भांडायचं नाही. हा विषय इथेच संपत नाही मित्रांनो, पुन्हा त्यावर बोलणार आहे. तूर्त एवढंच, नमस्कार.